राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी खुशखबर दोन हजार चोवीस मध्ये जबरदस्त लाभ मिळणार जो बहुचर्चित बहु, बहु प्रतीक्षित जो जी आर होता शासन निर्णय होता तो आलाय महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत सोमवारपासून वाटपाला सुरुवात होणार रेशन कार्डद्वारे या लाभासाठी तर डिटेल आपण जी आर काय आज पाहणार आहोत कोणाला लाभ मिळेल कोणते जिल्हे आहेत काय आहेत काय का लाभाचं स्वरूप असणार आहे अगदी शासन निर्णय वाचून दाखवणार आहोत अगदी बारीक माहिती सांगणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा तर हा इथं जी आर आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागानुसार हा जी आर काढण्यात आला आहे बारा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात प्रतीक्षित आणि सर्वात फायदेशीर हा जी आहे येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये त्याचा वाटप चालू होत आहे तर चला आपण सर्वात आधी हा जी आर काय आहे तो समजून घेऊयात आता आपण सगळ्यात आधी याचं परिपत्रक काय आहे ते पाहूयात तर इथं जे परिपत्रक आहे त्यामध्ये एक विशेष माहिती दिली जो विभागाचा जो संदर्भ जे आहे म्हणजे अकरा एक दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय झाला होता ज्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत राज्यातील एक लक्ष निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्या त्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल म्हणजेच केशरी शेतकरी शिधापत्रिकांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त म्हणजेच दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी पहा आता लाभ काय आहे एक किलो साखर एक लिटर खाद्यतेल प्रत्येकी अर्धा किलो या प्रमाणात रवा चना डाळ मैदा पोहा असे सहा शिधाजीनं समाविष्ट केलेले शिदा जिन्न संच म्हणजे एक सेट तुम्हाला देण्यात येईल तुमच्या रेशन कार्डवर ज्याला आनंदाचा शिदा म्हणणार आहे आणि हा आनंदाचा शिदा तुम्हाला दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसपासून एकोणतीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत ई पॉज प्रणालीद्वारे मात्र शंभर रुपयामध्ये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यात येणार आहे तर असा शासन निर्णय तर आता आपण काय बघितलं की शासन निर्णयानुसार जी श्रीराम प्राण प्रतिष्ठा जो सोहळा आहे त्याच्या त्याच्या अनुषंगानं म्हणजे बावीस एक दोन हजार चोवीसपासनं तुम्हाला एक शिधा जो काय आहे आनंदाचा शिधा असे सहा जिन्नस असलेले एक सेट मिळेल आणि तोच छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांच्या जयंतीपर्यंत म्हणजे एकोणतीस दोनपर्यंत तुम्ही घेऊ शकता आता नेमकं तुमचा याचा जिल्हा आहे का हे आपण पाहणारच आहोत जो काय जी आर आहे शासन निर्णय त्याची देखील नोंद आहे कोणती कंपनी तुमच्या जिल्ह्यात देणार आहे ते देखील या शासन निर्णयामध्ये असणार आहे आता इथे खाली ह्या निर्णयामध्ये भरपूर माहिती देण्यात आलेली आहे की कसं त्या ठिकाणी पोर्टलवर तुम्हाला मिळेल किंवा कसं काय करायचं सिधा वाटपान अधिकारांना देखील याच्यामध्ये सूचना करण्यात आलेल्या आहे पण खाली सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्ही इथे बघू शकता की आता इथे बघा की कोणती कंपनी तुमच्या जिल्ह्यात आता इथे बघा जस्ट युनिव्हर्सल प्रा प्रायव्हेट लिमिटेड ही जी काही कंपनी आहे तर यांनी यांच्यासाठी वीस जिल्हे दिलेले आहेत जसं नाशिक सांगली त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जालना नांदेड परभणी लातूर हिंगोली अमरावती वाशिम अकोला त्याचबरोबर इकडे बुलढाणा असे जवळपास वीस जिल्हे इथं तुम्ही लिस्टमध्ये बघू शकता ही वीस जिल्हे ही कंपनी देणार आहे या व्यतिरिक्त हे जिल्हे आहेत तर हे खाली या जी आरमध्ये पुढे अजून एक म्हणजे अशा एक दोन कंपन्या सरकारने नियुक्त केलेल्या आहेत तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणती कंपनी आहे त्यानुसार आणि किती पुरवठा करायचा आहे शिधापत्रकांची टोटल किंवा एक बेरीजसुद्धा दिलेली आहे आता इथे खालची जी दुसरी कंपनी दुसऱ्या जिल्ह्यांसाठी आहे आता तुम्ही इथे बघू शकता की इथे वीस जिल्हे झालेले आहेत टोटल किती त्याच्या अगेन्स्ट द्यायचे आहेत ते सुद्धा इथे दिलेलं आहे आता पुढे इथे बघू शकता तुम्ही इंडो अलाईड प्रोटीन फ्रूट प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपन्या त्या अंतर्गत तुमचं परेल अंधेरी वाडा ठाणे कांदिवली ठाणे पालघर तर ह्या सगळ्या जे काही उरलेले काही जिल्हे आहेत जसं धुळे जळगाव पुणे नंदुरबार अहमदनगर पुणे डी एस ओ पी एस ओ तर याच्यामध्ये ही कंपनी आहे तर यानुसार ही तुम्हाला रेशन कार्डवर हे एक लाभ त्या ठिकाणी मिळणार जो सोमवारपासून सुरुवात आहे अशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा चॅनलला नवीन असेल जर सबस्क्राईब